आयला कुठं पोर गेला असेल काय कळेना झालंय बघा.
हो दादा, पोरग किडनॅप झालं नसेल, इथंच कुठं तर पोरगा असेल.
हो, डोक्यात.
कुठले काय, आम्ही गाव पालतं घातले, पोरगं कुठं सुद्धा नाही. मला तर वाटतं किडनॅपच झाला असणार आहे. पोरगं जर संध्याकाळ पात्र नाही घरी आलं तर मी तुमच्या ढेंग खालनं जायचं.
अरे आमच्या ढेंगे खालनं जायची काही गरज नाही, आधी पोरग कसं सापडतंय ती बघ.
अहो ना ना, मी एक अंगारा आणलाय, तो जर पो पोरा छेडीला अंगारा लावला का नाही, पोरगं संध्याकाळ पात्र गावणार.
अरे आधी पोराच्या चड्डीला अंगारा लावायला पोरग तर सापडलं पाहिजे का नको?
अहो ना ना, तुम्ही काय डोसक्यावर पडलाय का काय? त्यानं घातलेली चड्डी नवं काय, घरात एखादी चड्डी असेल की तिची.
ती विचार दादाला.
दादा चड्डी द्यावं एखादी.
नाही रे, एकच आहे, ती बी गाठली आहे.
अहो दादा तुमची नवं पोराची म्हणले.
आता असेल बघ, घे जा.
थांबा बघतो. आणले बघा चड्डी.
अरे काय मग मी घालू काय? टाक जा की तारव त्या. दादा हे बघा, हे अंगारा लावून हे अशाने काय होणार नाही. मी काय म्हणतोय, आपल्या गावातली cid आहेत ना, त्यांना फोन करूया.
cid अगोदरच त्यांच्याकडे एवढ्या केसेस आहेत आणि त्यांना जमणार काय?
कुठल्या केसेस आहेत काय एक बसले असतील एकमेकाच्या केसातल्या वाकाडेत. थांब, मीच त्यासनी फोन लावतो.
जरा केस बिसल ती तिला तेल बिल लावत जावा, बोंद करायला झालेत केस. कसली केस ही म्हणायची.
daya, माझे पांढरे पांढरे तेवढे केस काढतोस का?
हा
तुला प्रत्येक केसाला दोन रुपये देतो.
हे बघा, तुमची केस काढून काढून हिकंड आणि तिकंड जरा चेमण गोटावा यायला लागलाय. बसा की गप, कशाला लागलाय इथे घर करायला.
अरे पण जिथं खाज होते ते तर खाजव.
हे बघा, इथे दरवाजा तोडून तोडून इथं माझा खांदा दुखायला लागलाय. तो खांदा खाजवाय कोण नाही आणि तुमचा आणि कवा ही खाजवत बसू. बसा गप.
हॅलो.
हॅलो, C I डीवाले का?
हो, C I D ब्रांचमधून अब abhijt बोलतोय.
हां, हो, आमच्या इथे एक मुलगा किडनॅप झाला आहे आणि त्याला शोधून काढायचा आहे. तुम्हाला जमेल का हो?
हां, आता असलीच कामं लावा. पोरगं हरवले, पोरगं दूध पेत नाही, त्याला भ्या दाखवा, असलीच कामं लावा. जरा मर्डर बिर्डरची केस द्या की.
हॅलो
हॅलो,
मी A C P A C P Prabhu Prabhu Pradyumna बोलतोय.
Pradyumna.
हां हां प्रद्युमन साहेब, अहो आमच्या एका गलीतलं पोरगं हरवलं आहे, त्याचा शोध घ्यायचा आहे, तुम्ही घेणार का?
आलो आलो, ठेवा फोन, आलोच.
अहो अहो ऐका तरी, आधी तुम्ही कसे येणार ते तर सांगा.
अहो आमची रिक्षा आहे, तुम्ही फक्त तेलाचे पैसे द्या बस, बाकी काय नाही.
ते देता येईल हो, त्याचं काय नाही, पण आज तुम्ही येणार कसं, कुठल्या पत्त्यावर येणार, पत्ता तर विचारा ना कमीत कमी.
अरे हो, हा सांगा तुमचा पत्ता सांगा. daya पत्ता लिहून घे, घे लवकर.
हा हा बरं बरं चालतंय.
हा
ग्रामपंचायतच्या मागे चार नंबरची गल्ली आणि त्यामध्ये दोन नंबरचं घर, बरोबर त्या ठिकाणी या.
ओके ओके daya पत्ता लिहून घे.
हा
ग्रामपंचायतच्या मागे चार नंबरच्या गल्लीत दोन नंबरचं घर.
हा हा
बरं आता ठेवू का फोन?
हा हा ओके, आलोच, ठेवा.
बर.
daya कुठे आहे पत्ता?
कुठला पत्ता?
अरे आत्ता लिहून घेतलेला.
आपण माझ्याकडे वहीन पेन नाही म्हणून मी लिहून घेतला नाही.
अरे पण मी आत्ता सांगितलं लिहून लिहायला.
आ पेन वहीन नाही काय लिहू, कशाने लिहू? तुम्ही लय टेन्शन घेऊ नका, मला माहिती आहे.
ओ
चला ग्रामपंचायतच्या तिथं कुठं तर राहायचं घर, चला.
आता काय करायचं?
आता काय नाही, चला तसं जायचं.
ठीक, चला ओके.
सर ती बघा ग्रामपंचायत.
हा कुछ तो गडबड है daya.
काय गडबड नाही काय नाही, चला तीच आहे ग्रामपंचायत. साहेब मला वाटतं हीच घर आहे.
हा कुछ तो गडबड है daya.
हो सर, गडबड बिडबड काय नाही, तुमच्या आधी बडबड बंद करा आणि चला आत.
ओके ठीक है daya, तोड़ दो दरवाजा, चलो.
हँड्सअप, आम्ही cid वाला आहे.
बरं झालं आला साधे, ह्यांचं पोरगं किडनॅप झालंय बघा.
ओ daya, कुछ तर गुडबुड लुडबुड, कुछ तो गडबड है. बोला, तुमचा मुलगा कुठं हरवलाय?
अरे आमचं पोरग कुठं हरवलं हे आम्हाला कळालं असतं तर तुम्हाला कशाला झक मारायला बोलवलंय मी.
ओ तुमच्या मुलाचा एखादा फोटो?
हाय की, ठीक आहे.
वा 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 daya, एवढा लहान फोटो? काय डिलिव्हरी झाल्या झाल्या हरवलाय काय?
नाही हो, आत्ता पाचवीला आहे.
मग पाचवीतला फोटो द्या ना.
नाही हो, नाही काढलेला, योगच आहे.
मग एक काम करा, सरळ सोनोग्राफी झालेला फोटो असला तर द्या, आमचा आम्ही शोधतो. काय त्याच्या यायला पाहुणं, अहो एखादा चांगला फोटो नाही मी पाचवीतला. हा
काय नाही, योगच होता तो दिला की आम्ही तुम्हाला. आणि फोटो काढायचा काही योगच आला नाही हो.
हा पाहुणे, पोरगा काढा गेला योग मिळाला आणि फोटो काढा योग नाही तुम्हाला.
हा वय वय.
हो daya, तुमच्या पोराचं वर्णन सांगा बघू.
हा सांगतो की.
हा daya, आता तरी वहीन पेन आणलायस का?
हा कागद आणला.
लिहून घे. हा सांगा.
सांगा.
हे बघा, आमच्या पोरग्याचा चेहरा गोल होता, त्याचं दोन डोळं गोल होतं, एक नाक होतं आणि त्या नाकाला दोन भोका येते, एक कान उजव्या बाजूला, एक कान डाव्या बाजूला, आणि दोन हात होत.
हा
कंबर तिची बारीक होती आणि कमरेच्या खाली ग-
ती काय सांगू नका, त्याच्या खालचा आमचा आम्ही लिहितो. काय राव पाहुणं सांगायला लागला का? मला सांगा, अं, कुणाचं डोळं चौकोनी असते ती, कुणाच्या नाकाला चार भोक असते ती, कुणाचं कान दोन्ही पण उजव्या बाजूला असते ती.
हो हो
हा, तुम्हाला जरा सरळ वर्णन सांगा येत नाही बी. हा,
daya, कुछ तो गडबड है.
लय मोठी गडबड आहे.
हो पाहुणं, ती ठेवा माग, पैसे तेवढं तयार ठेवा, आत्ताच आम्ही पोराला घेऊन येतो.
ओके daya, चलो.
चला.
साहेब ती बघा पोरग, मला वाटतं हीच पोरग आहे.
abhijt, ते पोरग नसणार आहे, कारण त्या पोरग्याचा चेहरा या फोटोला मॅच होत नाही. कुछ तो लुडबुड है daya, हो गडबड है daya.
अहो साहेब, त्या फोटो जाऊ नका, त्यांनी जे वर्णन सांगितले त्यानुसार मला वाटतं हीच पोरग आहे.
हा समज गया daya. मगाशी लिहून दिलेला कागद कुठं आहे?
कुठला कागद?
वर्णन लिहून दिलेला कागद.
अय्यो, हाय हाय हाय, हे घ्या.
daya, इस पे ते कुछ नहीं लिखा है, काहीच लिहिलेलं नाही.
होय, काहीच लिहिलेलं नाही.
कुछ तो गडबड है daya. अरे तुझ्याकडे पेन आणि वही असताना काय लिहून घेतलेलं नाही तू मगाशी?
अहो मगाच काय झालं, माझ्याकडे पेन आणि कागद होता, पण पेन संपलेला होता म्हणून मी लिहून घेतलं नाही.
अवघड आहे daya, आता त्या पोरग्याला कसं शोधायचं?
अहो साहेब ऐका माझं, त्या पोराला उचलूया आणि नसलं ती तर सांगेल की नाही म्हणून.
होय होय,
असं म्हणतोयस?
हा.
daya, उठा लो उसको, चलो.
हा चलो.
abhijt, पकडा त्याला, चला. पकडा, सोडू नका, पकडा त्याला, घाला त्याला, पोत्यात घाला, पोत्यात घाला, चला या. जय अक्का.
हा काय?
हा daya daya, त्या माणसानं सांगितलेलं वर्णन आणि ते पोरग एकसारखंच दिसतंय काय रे?
हा आईला मला पण जरा सेमच वाटतंय.
अहो पण साहेब ह्या पोराचं काय करायचं?
हे त्याला काय होतंय, हे पोरग त्याच्याकडे घेऊन जाऊ, त्याचं असेल तर तो घेईल, नसेल तर नाही म्हणून सांगेल. जास्त टेन्शन घेऊ नका, उचला त्या पोराला, चला.
चलो चला.
दया, आता ही दोन्ही पोती गाडीत टाका, चला उचला.
हा थांबा थांबा, आता एक काम करा, मगाचं पोरग अभिजितला दिसलं होतं, आताचं पोरग तुम्हाला दिसलंय, तुमचं तुम्ही घ्या, हे घ्या,
हा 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 उचला. आयला लय जड आहे राव, कशाला पोरग बघितलं मी.
असू दे, या या.
साहेब थांबा, बघा तो माणूस त्या पोरग्याला घेऊन निघालाय.
हा
शंभर टक्के तीच पोरगा असणार आहे.
daya, कुछ तो कुडबुड है daya, कुछ तो गडबड है daya.
हा हा हा
अरे daya, ऑलरेडी आपल्याकडे दोन पोर आहे ती.
हा अरे असली म्हणून काय झालं? एक पोरग तुझं, एक पोरग ह्यांचं, माझं पोरग नको काय? हा
ओके ठीक है daya, तोड दो दरवाजा.
हा हा हा
चलो
थांबा, इथं कुठला दरवाजा आला? एक काम करूया, आपण तिघं पण जाऊया आणि त्या पोराला उचलूया. चला चला.
चलो.
या अरे इथं कुठं दुकान आलं तुला खायला पाहिजे काय? बस नाही
पोरग कुठं घेऊन निघालाय पळवून?
अहो आमचा आहे.
कुठलं तुझं?
ए तुझं कुठलं पोरग?
अहो अहो आमचा आहे.
रंगा उचल त्याला, त्याचं काय ऐकत बसलाय, चला.
अरे रंगा कोण?
दया
ए, सर माग.
देखण्या
कोण देखणे?
daya, तोड दो दरवाजा.
ये
आईला cid वालं सापडलं का आमचं पोरग?
अहो सापडाय काय होतंय? असं काय टेन्शन घेऊन बसताय? थांबा, हाय आमच्याकडे पोरगे, दाखवतो तुम्हाला. पण एक काम करा, अगोदर आम्हाला पैसे द्या.
हा
हे घ्या पैसे, पण आधी पोरग दाखव.
दाखवतो की, थांबा.
हा
राहिलेले ह्यात घालून मोजा.
daya, अरे पोरग दाखवा.
हा दाखवतो. बरा रे, उठ. हे बघा, हीच पोरग तुमचं आहे का?
ही ही पोरग माझं नव.
आयला थोडक्यात डाव चुकला वाटतं. हो दादा, अहो नीट बघा की सेम टू सेम तुमच्यासारखं दिसतंय या.
अहो किती नाव सांगायचं, ही पोरग माझं नाही हो,
अरे मग कुणाचं आहे? अरे बस खाली.
एक मिनिट थांबा, तुम्ही टेन्शन घेऊ नका. daya, अजून एक आपल्याकडे पोरगा आहे, ते दाखवा.
हा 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 चल.
बघा
ही बघा, ही पोरग तुमचं आहे का?
हे.
ही पोरग बी आमचं नव.
अहो काय?
थांबा थांबा, आता मला सांगा.
ए उठ.
ही बघा.
हा ही पोरग माझं आहे बघा. ये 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 बर, कुठे गेलतास म्हणायचं? हा सकाळपासून उडीकतोय तुला, काय मर्दाच्यानं cid वाले.
हा,
बरं झालं बघा तुम्ही आमचं पोरग हुडकून दिलं सा, आभारी आहे बरं का आम्ही तुमचा.
अहो आभार कसले मानताय, मी सांगतोय म्हणून ही काम करतात, कळालं?
हा हो साहेब, त्या आभाराचं बोंबलत जाऊ दे.
हा हा,
ह्या दोन पोरांचं काय करायचं?
ए, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही काय काळजी करू नका.
हा हा हा
ही दोन्ही मुलं आपण त्यांना देऊया. हा दादा, तुम्ही ह्या तीन मुलापैकी तुमचा मुलगा तुम्ही निवडलात, बरोबर आहे ना?
हा बोला की. होय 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 होय.
शोधून काढलात, त्याबद्दल तुमच्यावर खुश होऊन तुमच्या प्रामाणिकपणाचं फळ म्हणून आम्ही ही तुम्हाला दोन मुलं तुम्हाला बक्षीस देत आहे.
हो हो
अहो, पण ही माझी पोरं नव्हतच तर.
हाय.
अहो टेन्शन घेऊ नका, तुम्ही आम्हाला आता जेवढे पैसे दिले ना त्यातले फक्त निम्मे पैसे द्या आणि दोन मुलं ठेवून घ्या.
अहो पण
अहो पण बिन जाऊन दे तिकडे खड्ड्यात. तुम्हाला सांगतो, निम्म्या पैशात तुम्हाला दोन पोर मिळतात. अहो कुणाला एवढे मिळते, घेऊन टाका की पोरं, द्या पैसे.
तुमच्या आईला तुमच्या पैसे मागताय सर, भावाची पोरं माझ्या घरात घालताय सर, हा?
अय्यो. नमस्कार मित्रांनो, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बाजूला जो सर्कल दिसत आहे त्याच्यामध्ये लोगो आहे, त्या लोगोवरती टच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.